या कार्यक्रमाला आम्ही उपस्थित झाले ते मला खूप बरं वाटलं. म्हणजे खूप कौतुकास्पद कार्यक्रम चालू आहे. भारत विकास परिषद ह्या संस्थेबद्दल मी पहिल्यांदाच आता आज मला माहिती झाली आणि जमादार मॅडम पण हे जे सावित्रीबाई फुले
वसती.
वसतिगृह जे चालवतात हे पण खूप चांगला उपक्रम आहे आणि त्या माध्यमातून ज्या मुलींना ते शिकवतात ते खूप चांगलं काम करत आहेत. मला पण दोन मुली आहेत आणि मला पण माहिती आहे की काय प्रॉब्लेम्स असतात मुलींचे आणि समाजामध्ये अजूनही मुलगी झाली का माझे हॉस्पिटल आहे, मी गायनेकोलॉजिस्ट आहे, माझ्याकडे डिलिव्हरीचे पेशंट असतात. अजूनही म्हणजे अजूनही आपला समाज बदललेला नाही आहे. मुल पहिल्यांदा विचारतात काय झालं, डिलिव्हरीचे पेशंट पहिल्यांदा विचारतात काय झालं.
हं.
मुलगी झाली म्हटल्यानंतर असा एक आवाज आहे नॅचरली. अजूनही लोकांना मुलगी झाली म्हटल्यानंतर आनंद होत नाही. तर तुम्ही एवढं चांगलं काम करताय की एवढं पन्नास मुलींची आई म्हणून तुम्ही त्यांचं एवढं चांगलं संगोपन करताय, त्यांच्या तब्येतीची पण तेवढं काळजी घेताय आणि त्यांच्या शिक्षणाचं पण तुम्ही जबाबदारी घेताय. ते खूप चांगलं कार्य करताय तुम्ही. तर आता ॲनिमियाबद्दल सरांनी बरंच माहिती दिली आहे, आहाराबद्दल वगैरे. सो ॲनिमिया, आता तुम्हाला ॲनिमिया झालंय हे तुम्ही कसं ओळखणार? आता तुमच्या शरीरामध्ये रक्त कमी आहे, आपण म्हणतो ना रक्त कमी झालंय, रक्त कमी झालंय. सो रक्त कमी आहे म्हणजे ॲनिमिया. सो ॲनिमिया आहे का नाही हे कसं ओळखणार? काय त्याचे लक्षणं काय असतात? सो पहिल्यांदा
मगाशी मी बोलत होते बघ, लक्षणं सांगत होते मी.
लक्षणं काय असतात कुणाला काय माहिती आहे का?
सांगा.
सांगा.
इकडे लक्ष, इकडे लक्ष द्या.
ते नंतर वाचा.
ऐका रे पोरीनो.
हम्म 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 हम्म
दम.
दम लागते, बरोबर. दम लागते, थकवा जाणवतो, बरोबर आहे.
कागद खाली ठेवा, नंतर वाचा, नंतर वाचा.
झोप लागत नाही, सगळं बरोबर आहे. बरं, आता मी तुला बघितल्यानंतर आता एखादी मुलगी, आता एखाद्या मुलीला बघून मला लक्षात येतं की हिला ॲनिमिया आहे. कसं लक्षात येतं? चेहऱ्यावर काही लक्षण असतात. चेहरा कसा दिसतो? चेहरा कसा दिसतो?
ते परिपत्रक नंतर वाचा, संध्याकाळी वाचा.
हां हां ते
चेहरा कसा दिसतो?
हां बोल की मोठे. थकवा म्हणते ती.
हा थकवा झाला, निस्तेज चेहरा दिसतो, बरोबर? डोळ्याखाली डार्क सर्कल येतात, काळे वर्तुळ येतात. आणि जीभ कसं दिसतं?
जीप जीप.
हां, बरोबर आहे, बोल की.
जीभ, टंग पांढरं दिसतं. तुम्ही असं डोळे असे बघितले तर हे हा जो भाग आहे हा कसा दिसतो? पांढरा दिसतो. नख कसे दिसतात? पांढरे दिसतात. सो नॉर्मली कसे दिसले पाहिजे नख? गुलाबी दिसले पाहिजे नख. डोळ्याखाली पण गुलाबी दिसलं पाहिजे, जीभ पण पिंक दिसलं पाहिजे, पिंक किंवा रेडिश असं दिसलं पाहिजे. सो हे तर सगळीकडं पांढरे पांढरेपणा म्हणजे पॅलर म्हणतो आपण, आणि चेहरा सुद्धा असं पांढरट दिसायला लागतो. तर तुम्हाला वाटतं की बाबा मी गोरी झाले. गोरी नाही झाले, तुमच्यात ॲनिमिया झालाय. आता सरांनी सांगितलं तसं तुम्हाला जे काही घटक सांगितले त्याच्यामधनं तुम्हाला लोह मिळते, प्लस लोखंडी तव्या किंवा तवा किंवा त्याच्यामधनं बनवल्याने तुम्हाला लोह मिळतं. हे लोह शोषून घेण्याचं काम कोण करतं? आपण जे जेवतो, जे अन्न पदार्थ जे खातो ते कुठं जातं? खाल्लेले पदार्थ कुठं जातं? तोंडातून कुठं जाणार? पोटात जाणार. पोटातून, पोट म्हणजे स्टमक, स्टमकमधनं कुठं जाणार? आतड्यांमध्ये जाणार, बरोबर? इंटेस्टाईन, इंटेस्टाईनमधनं हे लोह शोषून गेलं जातं रक्तामध्ये, बरोबर? रक्तामध्ये लोह आल्यानंतर मग त्या लोहातनं हिमोग्लोबिन तयार होणार. जर तुमचे आतडे व्यवस्थित काम करत नसतील, आतड्यांची क्षमता कमी असेल तर ते लोह पण शोषून घेतलं जाणार नाही. मग आतडे व्यवस्थित काम करण्यासाठी काय केलं पाहिजे? आतडे व्यवस्थित असण्यासाठी काय केलं पाहिजे? तुमचा आहार व्यवस्थित पाहिजे.
बोला.
तुम्ही फास्ट फूड खायचं नाही, म्हणजे मला नाही वाटत की तुम्ही जास्त फास्ट फूड खात असाल, म्हणजे बाहेरचं शक्यतो मॅडम तुमचे आहाराची काळजी घेतात. त्यामुळं आत्ताची पिढी म्हणजे मी बघते जे सुखवस्तू घरामधली मुलं असतात, म्हणजे ज्यांना खूप सारे काय पैशाची कमीच नाही आहे, सारखं झोमॅटोवर काय काय ऑर्डर करत असतात, तर ते काय खातात सारखं पिझ्झा, बर्गर, परत हे कुरकुरे, चिप्स असे सगळे बाहेरचे फास्ट फूड खात असतात. सो हे जे मैद्याचे पदार्थ जे आहेत, म्हणजे तुम्ही तुम्ही म्हणताय की चहाबरोबर बिस्किट खाल्लं म्हणून काय झालं, सो बिस्किटसुद्धा मैद्यानेच बनलेलं आहे. कधी आपल्याला वाटतं की खारी खावं, टोस्ट खावं चहाबरोबर, एखादं खाल्ल्याने काय होतं, पण हे जे मैद्याचे पदार्थ जे आहेत हे आपल्या आपल्या हा आतडे असतात ना, इंटेस्टाईन, त्यांची हालचाल कमी करतात. मग हालचाल कमी झाल्यामुळं काय होणार आहे, कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो. म्हणजे शौचाला व्यवस्थित होत नाही, रोजच्या रोज टॉयलेटला होत नाही, तर रोजच्या रोज व्यवस्थित टॉयलेट नाही झालं तर काय प्रॉब्लेम होणार? आपलं जे अनडायजेस्टेड फूड आहे किंवा जे वेस्ट आहे ते रोजच्या रोज बाहेर गेलं पाहिजे ना. रोजच्या रोज बाहेर गेलं तरच आपल्या आतडे व्यवस्थित काम करतील, आपल्याला फ्रेश वाटतं. आपण आपल्याला जर व्यवस्थित नाही झालं तर आपल्याला फ्रेश वाटत नाही, आतडे व्यवस्थित काम करणार नाही. मग तुम्ही वरून किती पण चांगलं खाल्लं तरी ते शोषून घ्यायचं काम आतडे करू शकत नाही, कारण आतडे वीक झाले, कारण तुम्ही त्यांना पोषक आहार देत नाही. त्यामुळे तुम्ही जेवणामध्ये जे काही पौष्टिक घटक खाता त्याच्याबरोबर तुम्ही काय खाल्लं पाहिजे? सॅलड खाल्लं पाहिजे. काकडी, टोमॅटो असं जेवताना गाजर, बीट, बीटमध्ये खूप आयर्नचं प्रमाण आहे. सो बीट खाल्ल्याने पण तुमचे हिमोग्लोबिन मेंटेन होऊ शकते. सो हे सगळं सॅलड कशाला खायचं आहे की आपल्या आतड्यांची हालचाल चांगलं व्हायला पाहिजे, पोट साफ व्हायला पाहिजे रोजच्या रोज. तर त्याच्यासाठी तुम्हाला जेवणामध्ये सॅलडचं प्रमाण वाढवलं पाहिजे. आणि पाणी दोन ते तीन लिटर सगळे पिता का? नाही पित. मुली पाणी कमी पितात, हे युनिव्हर्सल प्रॉब्लेम आहे. कारण शाळेत गेल्यानंतर वॉशरूमला जायला लागते, वॉशरूम स्वच्छ नाही असं करून मुली पाणी पित नाही आणि घरी आल्यानंतर पण त्यांच्या काही लक्ष नसतं पाण्या पाणी पिण्याकडे. सो दिवसातून दोन ते तीन लिटर पाणी पिलं पाहिजे कंपल्सरी. पाणी एवढं पाणी का पिलं पाहिजे? पाणी भरपूर पिण्याचं काय कारण आहे? म्हणजे कशासाठी पाणी पिलं पाहिजे माहिती आहे का तुम्हाला? एवढं पाणी का प्यायला पाहिजे?
सांगा, पाणी कशासाठी प्यायचं?
पाणी एवढं का पिलं पाहिजे?
सांग.
पाणी एवढं पिण्याचं कारण काय आहे? एक तर तुमचं डायजेशन व्यवस्थित होतं. आता आपण खाल्लेलं अन्न पचन होण्यासाठी पाण्याची गरज असते. सो डायजेशन व्यवस्थित होण्यासाठी पाण्याची गरज आहे. दुसरी गोष्ट, आपलं बॉडी आपलं बॉडी कशाने, सगळ्यांना सायन्स सब्जेक्ट आहे ना, हां, बॉडी कशाने बनलेलं असतं? कुठलेही ऑर्गॅनिझमचं बॉडी कशाने बनलेलं असतं? पेशी, सेल. सेल हे शब्द माहिती आहे का? Cell basic unit of living organism. सगळ्यांच्या बॉडी सेलनी बनलेला आहे. सेलमध्ये नव्वद टक्के काय आहे? पाणी आहे. सो तुमच्या सेलमध्ये नव्वद टक्के पाणी आहे. सो तुमच्या प्रत्येक पेशीमध्ये नव्वद टक्के पाणी आहे, तर पाणी पिणं किती गरजेचं आहे. सो आजपासून सगळ्यांनी दोन ते तीन लिटर पाणी प्यायला सुरुवात करा. पाणी भरपूर पिल्याने डायजेशन व्यवस्थित होतं. तुमचं जे किडनीचं फंक्शन आहे ते पण व्यवस्थित व्हायला पाहिजे, कारण किडनीमधनं ते एरिथ्रोपॉयटिन हॉर्मोन तयार होतं जे रक्तपेशी तयार करण्यासाठी मदत करतं.
मुळात मुळात
सो किडनीचं काम जर खराब होत असेल तरी रक्त कमी होतं.
ते ऐक, ते मग वाचा.
सो रक्त कमी होण्याचं काय न्यूट्रिशनल कारण आपण बघितले. मुलींमध्ये रक्त कमी व्हायचं मेजर कारण काय आहे मुलींमध्ये? आता इथल्या मुलींना, बऱ्याच मुलींना पिरियड येत असतील, मासिक पाळी येत असेल, तर मासिक पाळी नॉर्मली तीन ते पाच दिवसाचा सायकल असते.
नंतर
नंतर येते. मग का म्हणजे आता तुम्ही नंतर मला सांगू शकताय की काय मुलींना काय त्रास असेल.
कंटिन्यू.
मासिक पाळी जे आहे महिन्याला आलं पाहिजे सगळ्यांना, हे नॉर्मल आहे. दोन महिन्यातून तीन महिन्यातून येतात का कुणाला? येत असतील, येत असतील, दोन महिन्यातून तीन महिन्यातून येत असतील. हे नॉर्मल आहे का ॲबनॉर्मल आहे? नॉर्मल आहे का ॲबनॉर्मल आहे? दोन महिन्यातनं तीन महिन्यातनं पाळी आली तरी चालते का? तुमचं वय किती आहे?
पंधरा सोळा बारा.
पंधरा सोळा. तुमची पाळी किती वर्षाच्या असताना चालू होत आहे? अकरा बारा वर्षाचा चालू झालं असेल सगळ्यांना, अकरा बारा समजूया ॲव्हरेज एज. सो अकराव्या बाराव्या वर्षी जर पिरियड चालू चालू झाले असतील तर त्याच्यानंतर दोन तीन वर्ष म्हणजे चौदा पंधरा वर्षापर्यंत थोडी पाळी अनियमित असते, म्हणजे दोन तीन महिन्यात एकदा येऊ शकते, that is normal. पण पंधरा वर्षानंतर जर तुमची पाळी अशी अनियमित राहत असेल, तुमची पाळी सुरू झाली एक दोन वर्ष थोडंसं अनियमित असते, पण त्याच्यानंतर दोन वर्षानंतर पण तुमची पाळी अनियमितच येत असेल तर मग ते प्रॉब्लेम आहे. आणि रक्तस्राव अतिप्रमाणात होत असेल तरी पण ॲनिमिया होऊ शकतो. असा कुणाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तुमच्या मॅडमला सांगू शकताय, ते परत आपल्या इथं तुम्हाला घेऊन येऊ शकतात आणि मग आपण तुम्हाला उपचार करू. सो हे जे मासिक पाळीचे प्रॉब्लेम बऱ्याच वेळेला आपलं जीवनशैली बरोबर नसेल, चुकीचं जीवनशैली असेल तर मासिक पाळीचे प्रॉब्लेम असतात. तर मला नाही वाटत की तुमच्या इथे तसं काही प्रॉब्लेम असेल, कारण तुम्ही सगळे सकाळी उठून व्यायाम करता. बऱ्याच मुलींना ह्या वयाच्या मुली व्यायाम करत नाही. मी बघ मी म्हणजे माझ्याकडे येणारे पेशंट वर्गामध्ये ते प्रॉब्लेम आहे की फास्ट फूड खूप खातात, मोबाईलवर सारखे असतात, बाहेर मैदानी खेळ खेळत नाही, परत बैठं काम आहे. सो ह्या आणि प्लस स्ट्रेस घेतात अभ्यासाचा. सो जास्त स्ट्रेस घेतला अभ्यासाच्या पण प्रमाणात घेतला, जास्त ओव्हर स्ट्रेस केलं तरीसुद्धा तुमच्या हॉर्मोनल हे सायकलवरती परिणाम होऊ शकतो. तर आता तुमच्या मुलींना कुणाला काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही सांगू शकताय मॅडमला आणि ते मॅडम मला सांगतील, म्हणजे त्यांना तुम्ही आपल्याही हॉस्पिटलला पण घेऊन येऊ शकता, आपण त्यांना सल्ला देऊ. काय मेडिसिन्स असतील तर त्यांना देऊ. तसं जसं सरांनी सांगितलं तसं दर सहा महिन्याला ह्यांना डिवॉर्मिंग करायला पाहिजे, कारण बऱ्याच वेळेला जंताचे प्रॉब्लेम हे खूप कॉमन आहे. तर हे इंडियन पॉप्युलेशनमध्ये सगळ्यांनीच, म्हणजे तुम्हीच नाही सगळ्यांनीच दर सहा महिन्याला एकदा डिवॉर्मिंग केलं पाहिजे. तर आता आपलं जे ॲनिमियामुक्त भारत हे जे अभियान आहे, तर ह्याच्यामध्ये आपलं भारत सरकारचं एम काय आहे की बारा वर्षांच्या मुलींचं कमीत कमी बारा ग्रॅम ग्रॅम हिमोग्लोबिन असलं पाहिजे. ट्वेल्व बाय ट्वेल्व म्हणजे twelve gram hemoglobin by twelve years of age. बारा वर्षाच्या मुली ज्या आहेत त्यांना कमीत कमी बारा ग्रॅम हिमोग्लोबिन पाहिजे. तर हे अभियान का राबवलं गेले की जसं मॅडम म्हणलं की तुम्ही फ्युचर जनरेशन तुमच्यामध्ये जन्माला येणार आहे, तर फ्युचर चांगलं असायला पाहिजे. तर तुमचं तब्येत चांगली असेल तर फ्युचर चांगलं घडव घडवू शकता तुम्ही, फ्युचर जनरेशन चांगलं घडवू शकता. तर तुम्हाला सुद्धा तुमचं फ्युचर घडवायचं आहे, तुम्हाला खूप आयुष्यामध्ये खूप काहीतरी करायचं आहे, घडवायचं आहे, तर तुमचे हिमोग्लोबिन कमी असेल, हिमोग्लोबिन कमी कमी असेल थकवा वगैरे जाणवणारच, प्लस तुमच्या ब्रेनला पण ऑक्सिजन सप्लाय कमी होणार. हिमोग्लोबिन काय करतं, सगळ्या अवयवांना ऑक्सिजन पोचवतं. जर तुमच्या ब्रेनला पण ऑक्सिजन कमी गेलं तर तुमचा अभ्यास पण व्यवस्थित होणार नाही. सो हे खूप महत्त्वाचं आहे. सो आपण आता ठरवायचं की आपण सगळ्यांचे हिमोग्लोबिन बारा ग्रॅम ठेवायचं. त्याच्यासाठी जे काही शक्य आहे तसं तुम्ही आहार, व्यायाम हे सगळं व्यवस्थित ठेवा आणि प्लस काही तुम्हाला मेडिकल हेल्प लागलं तर आम्ही आहोतच. सो एवढं बोलून मी माझं लेक्चर संपवते. Thank you.